काय कुंडांचे प्रत्येक नावं वगैरे आहेत हे.
हां
सूर्यकुंड, गोदावरी, नर्मदा, कावेरी असे कुंडांची सर्व नावं आहेत ही.
हां,
आणि सर्व एकूण 14 कुंडे आहेत.
एकूण किती कुंड आहेत इथे?
त्याच्यामध्ये सर्व पहिली मूळ गंगेची आंघोळ करायची.
हां.
मूळ गंगेची आंघोळ करून झाल्यावर ही 13 कुंड करून लास्ट 14वं कुंड.
नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही आलो आहोत राजापूर या गावात. तुम्हाला माहितीच आहे की आम्ही लग्नासाठी निमित्ताने त्यासाठी आलो होतो, म्हणजे यांच्याच रिलेशनमध्ये होतं लग्न.
आईचा आजोळा.
हां, तर आमच्या सासूबाई म्हणजे माझ्या सासूबाई त्यांचं हे आजोळ आहे आणि याच घरातून एक लग्न आहे आणि माझ्या आत्तेभावाचं लग्न आहे, त्यामुळे आलो होतो.
आजोळा.
तर लग्न आता 12:30चं काहीतरी असणार आहे आणि आम्ही आधीच म्हटलं थोडं आहे ना आई येऊन पहिला rajapurchi ganga आपण त्याला भेट देऊया. हा संपूर्ण एक तुम्हाला व्हिडिओ मी थोडा दाखवायचा प्रयत्न करेन, कशा प्रकारे गरम पाण्याच्या कुंड्यामध्ये स्नान करायचं आणि कशा प्रकारे गंगेला आपण भेट देणार आहोत, हे सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि लग्नाचे व्हिडिओ आपण सेपरेट ठेवूया की कारण सगळे एकच त्याच्यामध्ये नको म्हणून. आणि हा छोटासा व्हिडिओ होईल, पण म्हणलं एक आठवण राहील आपल्याला की पहिल्यांदा आपण या गंगेला आलो होतो ते. तर अवनीश पण आहे आमच्यासोबत आणि आकाश पण आहे इथे. तर आकाशला आणि अवनीशला आलाय.
अवी आकाश.
हाय कर अवी, हाय हाय कर. खरं तर अवनीश झोपला होता, अवनीश झोपलेला आणि त्याला झोपेतनं उचलूनच आम्ही आणलेला आहे. आणि हे पण आहेत आमच्याबरोबर बघा. <laughs> तर मंडळी, लग्नाच्या निमित्ताने का असेना पण मला या राजापूरच्या गंगेला भेट देता आली आणि खरंच खूप छान वाटले या गंगेला भेट देऊन. आणि आयुष्यात एकदा तरी सगळ्यांनी गंगेला भेट दिलीच पाहिजे असं मला वाटतं. तर उन्हाळ्या गावातील या गरम पाण्याच्या झऱ्याची सोय महिलांसाठी वेगळं आणि पुरुषांसाठी वेगळं अशी आहे. आणि इथे तुम्ही जेव्हा आंघोळ करता या पाण्याखाली तेव्हा त्वचा रोगनाशक हे पाणी आहे, म्हणजे त्वचेबाबतीत काही रोग असतील तर ते निघून जातील. आणि वर्षाचे 365 दिवस, दिवसाचे 24 तास हे पाणी चालू असतं. हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. आता आपण या मंदिराला भेट नाही देणार आहोत, लांबूनच मी पाया पडते कारण भिजलेली आहे, त्यामुळे म्हटलं मंदिरात जायला नको आपण. तर आता इथे मागे ह्यांची पण आंघोळ वगैरे झालेली आहे गरम पाण्याखाली. अवनीशला पण छान आंघोळ घातलेली आहे.
सकाळी तरी राहून बघा, सकाळी पण करून गेला होता.
इथून आतमध्ये जायचंय.
गायचं मोठं पाणी येतं तिथं लाच जायचा, व्यवस्थित आंघोळ बिंघोळ करून नंतर यावा. गायचं जो मोठा आहे ना तिथं पाणी मोठा
हां हां,
तिथं आधी पायावर टाका, थोडं थोडं जरा खाली जावा.
हे बघा, इथून आतमध्ये जाऊया आपण.
तर मंडळी इथे आहे ती 14 कुंड. प्रत्येक कुंडातील पाण्याचं स्वरूप हे वेगवेगळं असं आहे, म्हणजे चवही वेगळी आहे तर तापमानही वेगवेगळं असं आहे. काही कुंडातलं पाणी हे गरम आहे तर काही कुंडातलं पाणी हे गार आहे आणि काही कुंडातलं पाणी कोमट आहे. तर सगळ्यात आधी आपण मूळ गंगेच्या पाण्याने स्नान करून मगच बाकीच्या कुंडातलं पाणी आपण अंगावरती घेणार आहोत. आणि मग शेवटचं जे आहे ते काशी कुंड, ज्याचं पाणी गायमुखाद्वारे येत असतं आणि त्या पाण्याने आपण स्नान करूनच मगच आपण गंगे मातेचं दर्शन घेणार आहोत. हात द्या मला, मला पटकन चिऱ्यावर भीती वाटते. चला, संपत नाही. तिकडून सुरुवात करूया ना. हा इथे आहे ती. किती रे 13 कसे होतील? ती एक, ही 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13 झाले.
अरे ती एक
हा
क्लीन आहे पाणी, क्लीन आहे.
हा तिथून झाले ना करून बसा खाली बसा.
हा
हा पहिली झाली तिकडे. बच्चे हो.
असू दे, नको अर्ध घ्या तुम्ही युट्यूब.
व्हिडिओ स्टॉप झाला.
किती झाले रे?
जाशील पाण्यात.
3 झाले ना. हे हे तिसरं आहे ना?
पौर्णिमेला एक महिना होईल ना, एक महिना झाला.
हे तिसरं आहे.
दादाच्या अंगात टाक, दादाच्या अंगात. एखादा महिना थांबेल.
आवीचं एक टाक, चला एक टाक.
घ्या घ्या घ्या, आवीच्या अंगावर घ्या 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 घ्या. पलते पलते पलते. काका कुठून सुरुवात करायची आता?
आता कसं पण घेतलं तरी चालेल. आता सगळे करत खाली जायचं.
हे घ्या. नाही नाही, तिकडं तिकडं तुम्ही करा, मी तुम्हाला देतो.
त्या कुंडात जाता कामा नाही ना पाणी.
अरे वाव.
चला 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 हर हर गंगे.
चला चला. 6 6 दादा 6.
कुठे पळतो रे? इकडे.
आम्ही
6.
जेवढं द्यायला पाहिजे ना तेवढेच नाही.
मामा अजून दे, मामाला सांग अजून दे. मामा इकडे.
मागे करा, मागे करा आंघोळ.
अजून अजून
अरे त्यांना त्यांना
अजून दादा, अजून अजून बोल मामाला अजून
इकडे.
बघा आता नवीन जोडप्याचा पाठ टाकलेत ना.
अजून.
आंघोळ कर, आंघोळ आंघोळ कर, आंघोळ कर. हर हर गंगे. ब्लर कर.
हर हर गंगे हर हर.
मला थोडी माहिती सांगा ना गंगेबद्दल आपल्या या, म्हणजे कुंडाबद्दल.
काय कुंडांचे प्रत्येक नावं वगैरे आहेत हे.
हा
सूर्यकुंड, गोदावरी, नर्मदा, कावेरी असे कुंडांचे सर्व नावं आहेत हे.
हा.
आणि एकूण 14 कुंडे आहेत.
एकूण किती कुंड आहेत तिथे?
त्याच्यामध्ये सर्वात लास्ट पहिली मूळ गंगेची आंघोळ करायची.
हा
मूळ गंगेची आंघोळ करून झाल्यावर हे 13 कुंड करून लास्ट 14वं कुंड गोयमख.
हा
चालेल चालेल, असं काय नाही.
हा. ती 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 मुलगी बसली आहे ना ती.
आणि तिकडे लास्ट करून शेवट तिकडे करायचा.
हम्म.
हा, आणि प्रत्येक गंगेचं पाणी वेगवेगळं वगैरे आहे.
आणि गाईच्या मुखाचं काय हे आहे, म्हणजे वैशिष्ट्य काय आहे असं की?
गाईच्या मुखाचं असं वैशिष्ट्य काय नाही, ते वर्षी काशीकुंड आहे ना, तेच पाणी खाली येतं गाईच्या मुखातून.
हा, मुखातून.
हा, घरी पाणी यायचं नाही तर घरी पाणी हे मूळ गंगेचं नाही तर.
आणि मग घरी कोणती न्यायची आपण? मूळ गंगेचं.
हा हा,
ती जी मुलगी बसलेली दिसते ना तिकडे, हे सुरुवात झालेली या कुंडांपासून तर.
प्रत्येक ज्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नद्यात तसे या कुंडांना नावं आहेत. नर्मदा, कावेरी, शरयू वगैरे असे नावं आहेत.
अच्छा, नद
सूर्यकुंड, बाणकुंड, चंद्रकुंड अशी सगळी नावं आहेत.
नाव आहेत.
हा, आणि शेतकऱ्यांनी जे सुरुवातीची जी मळणी घातली होती ते या वडाला, आणि त्या वडाच्या झाडाखालून पाणी आलंय.
अच्छा.
असं हे इथलं शास्त्र आहे. पाण्याचा शोध काय लागलेला नाही अजून.
शास्त्र
हा,
शास्त्रानुसार पाण्याचा शोध लागला, कुठून येतं, कसं येतं, काय हे काय नाही.
माहिती नाही, पण ते दर 3 वर्षांनी,
दर 2.5 वर्षांनी येतं. 2 वर्ष पूर्ण झाल्यावर नंतर कधी पण येतं आणि 2 महिने राहते.
2.5 वर्षांनी.
आता होळी पौर्णिमेला आलंय म्हटल्यावर ज्या वेळेला सुरुवातीला गंगा जी आली, प्रगट झाली, ती पौर्णिमेला आली.
म्हणजे एप्रिल मे
हे झाले एवढे, ते झाले, हे बाकी आहेत.
म्हणून तर बोलतो पटापट करूया, एक एक मग घ्या आता.
एक एक मग घ्या चला.
दिसते ते
पाण्याचा वेगळा सुगंध येतोय.
म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ एक रील काढली पाहिजे ना गंगेत स्नान करताना.
आता लगेच
हा.
करूया मग.
तरी दुकान आहे तिथे.
उडून जाईल. तुला कशा आहे लोक. उडून जायचं.
तर इथून आम्ही चाललोय पाया पडायला.
6.5 फूट खोल आहे, तसं नाही बुवा तुम्हाला 6.5 फूट.
6.5 फूट मधलं
मग हो.
किती? 6.5 फूट खोल.
मग माणसाच्या उंची एवढं हे आहे, ते खोल आहे.
हा,
हे पैसे का टाकतात?
पैसे एक श्रद्धा म्हणून एक गंगेला अर्पण करतात.
गंगेला अर्पण करायचं
हा, दक्षिणा. काही लोकांची एक श्रद्धा आहे त्या.
म्हणजे पैसे टाकले की इच्छा मागितली की इच्छा पूर्ण होते, इच्छा पूर्ण होते.
हा, चौकोनात गेला की इच्छा पूर्ण होते.
हा,
गेला कॉईन आतमध्ये. मेरे खाजा जेल में चमा देखो तो
तर म्हणजे आता वरती मंदिरात जाऊया आपण शंकराच्या आणि आपण पाया पडून मग घरी निघूया आता आपण.
200 रुपये डझन आंबे आहेत.
येत आहेत.
अवनीश हाय कर.
हाय का? हाय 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 गाईज.
हर हर महादेव बोल.
हाय गाईज.
हर हर महादेव.
महादेव. का?
गंगे माते की जय. <laughs>
मंगल मूर्ती
मोरया.
साई बाबा की
जय.
गंगे माते की
जय. बोला मी. कशाला? हं? चांगलं.
शेंबूड आहे. वास घे वास. अरे वास घे. हा, वास घे वास. अरे वास.
स्मेल घ्यायचा, असं घ्यायचं.
असं असं कर, असं कर. अरे खातोय का?
बरोबर आलं. गरम आहे.
हा बांधा.
रिक्षामध्येच खावा ना पटकन.
दोन बांधून द्या, दोन खायला द्या.
तर मंडळी आता आलेलो आहे घरी आणि हा आता एंड करूया व्हिडिओ आपण, कारण ना खूप उशीर झाला. तुम्हाला आवाज पण येत असेल की लग्न लागतंय आणि आता आम्ही दोघं तयार होतो मस्तपैकी आणि लग्नासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा,
बाय बाय.